वसंत निवृत्ती गीते यांच्या प्रचारार्थ बाईक रॅली. नाशिकमध्ये विधानसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत निवृत्ती गीते यांच्या प्रचारार्थ रविवारी सकाळी नऊ ते एक वाजेपर्यंत बाईक रॅली काढण्यात आली. हनुमान मंदिर, विनयनगर, साईनाथ नगर, श्री जय बापू बंगला, रथचक्र चौक, राजसारथी पाठीमागील बाजू, बाप्पा चौक, चावी चौक, गजानन महाराज मंदिर, प्रमोद नगर, महिला bank, jogging track, Suchita Nagar, hotel Rasoi, Deepali Nagar, Vinaynagar, Shivajiwadi, Bharatnagar, Narayan hospital या सर्व परिसरात जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. या बाईक रॅली प्रसंगी महाविकास आघाडी आणि घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नाशिकमध्ये विधानसभेतून सध्या वसंत निवृत्ती गीते यांना अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मशाल पेटणारच अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. वसंत निवृत्ती गीते यांना मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचं आवाहन या बाईक रॅलीमध्ये करण्यात आलं.